भारतीय जनता पार्टी केंद्रीय मंत्री kapil patil यांच्या निधीतून bhagwan mhatre आणि मदन डोळे यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला, ज्यामध्ये बौद्ध विहार ते राशन दुकान आणि संतोष कांबळे यांच्या घरापासून ते मिरकुटे हाऊस पर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, दत्त मंदिर ते सिटी पार्क, म्हात्रे चौक रस्ता काँक्रिटीकरण करणे अशा विविध 5 ठिकाणी विविध कामांचे भूमिपूजन करण्यात आले. या विकास कामाबद्दल नागरिकांनी आपला आनंद व्यक्त केला आणि bhagwan mhatre आणि मदन डोळे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी नाना सूर्यवंशी, वरुण पाटील, प्रेमनाथ म्हात्रे, संतोष भोईर उपस्थित होते.
kapil patil साहेब यांच्या विकास निधीमधून kalyan शहरामधील गौरीपाडा आणि बारावे या दोन प्रभागांमध्ये 5 विकास कामांची उद्घाटनं या ठिकाणी झालेली आहेत. त्या माध्यमामधून काँक्रिटीकरणाचे रस्ते आहेत, काही ठिकाणी पायवाटा आणि गटरीची कामं आहेत. तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत काम करणारा लोकप्रतिनिधी अशी जी काही लोकांची भावना होती ती खऱ्या अर्थाने kapil patil साहेबांनी सत्यात उतरवताना आपल्याला या ठिकाणी दिसते. म्हणजे kalyan शहरामध्ये सिटी पार्कसारखे विषय असो किंवा आज या ठिकाणी दिसणारे काँक्रिटीकरणाचे रस्ते असो किंवा संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये त्यांनी केलेली सगळी वेगवेगळ्या स्वरूपाची कामे असो, या सगळ्या कामांच्या माध्यमातून kapil patil साहेबांनी त्यांच्या विकास निधीमधून जवळपास 35,000 कोटींची कामं गेल्या 10 वर्षामध्ये पास केलेली आहेत, काही झालेली आहेत आणि काही आता होत आहेत.
चौकापर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाचा आज आपण इथे उद्घाटन समारंभ आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी खरंच मला वाटलं पण नव्हतं, पण आज जिल्हाध्यक्ष स्वतः इथे आमचे नाना सूर्यवंशी हे इथे उपस्थित झालेले आहेत. तसेच अर्जुनदादा म्हात्रे, प्रेमनाथदादा म्हात्रे, तसेच आपले गणेश कारभारी आणि संतोष भोईर दोर्लेकर आमचे वार्ड अध्यक्ष सर्व इथे उपस्थित झालेले आहेत. तसे वूड साईडचे सर्व रहिवासी इथे उपस्थित झालेले आहेत. या वूड साईडच्या रहिवाशांची माझ्याकडे नेहमीच मागणी असायची का बाबा या रोड कसं होईल त्यासाठी प्रयत्न करा. तर आताच आपली खासदारकीची इलेक्शन झाली होती, त्या इलेक्शनच्या वेळेस आपले केंद्रीय मंत्री kapil patil साहेब हे आपल्या वूड साईडला भेट दिली होती. त्यावेळेस सुद्धा रहिवाशांनी आपल्या kapil patil साहेबांकडं रस्त्याची काँक्रिटीकरणाच्या रस्त्याची मागणी केली होती. पण काही कारणास्तव आपल्याला अपयश आला, तरीसुद्धा आपल्या साहेबांनी आपल्या या काँक्रिटीकरणाचा दिलेला शब्द इथं आपल्याला पूर्ण केलेला आहे. तरी खरंच मी साहेबांचं मनापासून आभारी आहे की त्यांनी आमच्या रस्त्याला मंजुरी दिलेली आहे आणि हा रस्ता लवकरच चालू होईल असं आपल्या आता जिल्हाध्यक्ष आणि हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
तुम्ही काही काळजी करू नका, हे काम कॉन्क्रीट काम आहे. कॉन्क्रीटच याचा अर्थ भक्कम काम आहे आणि मुळामध्ये भारतीय जनता पक्षाचं कामच हे भक्कम असतं. त्याच्यामुळे आज दत्त मंदिर ते म्हणजे वुड्स पार्क दत्त मंदिर ते सिटी पार्कपर्यंत आता हा रस्ता होणार आहे. kapil patil साहेबांच्या प्रयत्नामधून या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये हजारो कोटीची कामं या मतदारसंघामध्ये झालेली आहेत.
वंदे. प्रभाग क्रमांक 5 गौरीपाडा या प्रभागातील आज रिव्हरवूड ना वूड साईड दत्त मंदिर वूड साईड ते आपलं जे आता kalyan चं एक म्हणजे आवडतं ठिकाण कल्याणकरांचं ते एक सिटी पार्क, त्या सिटी पार्क पर्यंतचा हा रस्ता याचा आज कॉन्क्रिटीकरणाचं उद्घाटन आमचे या सर्वांचे नेते नानासाहेब सूर्यवंशी यांच्या हस्ते झालं. आज ते वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, आमच्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व आमचे पदाधिकारी आणि नागरिकांच्या वतीने मी साहेब तुमचा आभार मानतो की तुम्ही आमच्या एका विनंतीला लगेच मान्यता दिली आणि आज तुम्ही या ठिकाणी आले. आज हे काम तुम्ही बघत असाल, अनेक दिवसांपासून पाठपुरावा सुरू होता भगवानचा आणि बऱ्याच वेळा त्यांनी मागणी केली. एक ती म्हण आहे की भगवान के घर देर है अंधेर नहीं, तीच परिस्थिती इथे आहे. भगवानने प्रयत्न केला, थोडा वेळ गेला, परंतु आज या ठिकाणी या कामाचा शुभारंभ आपल्या हस्ते नारळ फोडून होतोय. आणि खऱ्या अर्थाने हा जो परिसर आहे हा बाजूला सिटी पार्क आहे साहेब आणि मोठ्या मोठ्या इमारती आहेत, चांगले तिकडचे रोड झालेले आहेत, परंतु या परिसरातले रस्ते कुठेतरी चांगले व्हावे ही त्याची भावना होती आणि आज खऱ्या अर्थाने त्याच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. आमचे केंद्रीय मंत्री kapil patil साहेब, माजी केंद्रीय मंत्री, परंतु आज आमच्यासाठी ते आज देखील तेवढंच काम करतायत. त्यांच्या निधीतून किंवा त्यांच्या सहकार्याने आज हा रोड इथे बनतोय. मी नागरिकांच्या वतीने, आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने साहेबांचा देखील इथे आभार मानतो आणि हा रस्ता लवकरात लवकर चांगला असा तयार व्हावा अशा आपल्या कॉन्ट्रॅक्टर असतील, हे पदाधिकारी असतील यांना देखील शुभेच्छा देतो. आणि bhagwan mhatre असतील, अर्जुन म्हात्रे असतील, सर्व या वॉर्डातल्या पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करतो की चांगली कामं आपण या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इकडच्या लोकांसाठी करत राहा. धन्यवाद.